नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरामध्ये जेव्हा कुठला नवीन पूल बनतो किंवा नवीन उड्डाण पूल बनतो तर त्याला नाव देण्यावरून मोठा वादविवाद नेहमीच समोर येतो. तर असाच प्रकार बदलापूर गावामध्ये आपल्याला दिसून येतोय. बदलापूर गावामध्ये वीरभाई कोतवाल यांचं नाव देण्यात आलं होतं, परंतु त्या नावाची कमान जर आपण बघितली तर मोठ्या प्रमाणात आता दुरावस्था झालेली आहे. दरवेळी कुठला नवीन उड्डाण पूल असू द्यात किंवा नवीन रस्ता असू द्यात, कुठला नवीन चौक झाला तर त्या त्या समाजाचा जो महापुरुष आहेत त्यांचे नाव देण्याची मागणी त्या त्या समाजाकडून होत असते. परंतु त्या कमानीला असू द्यात किंवा त्या रस्त्याला असू द्यात, त्या महापुरुषाचं नाव दिल्यानंतर अशा प्रकारची दुरवस्था दरवेळी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. काही दिवसांपूर्वी स्वातंत्र्य सैनिक हुतात्मा वीरभाई कोतवाल यांच्या नावाची प्रवेशद्वार या ठिकाणी लावण्यात आलेली होती, परंतु आता त्याची देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दुरवस्था झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. बदलापूर पूर्व परिसरात स्थानिक लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून वीरभाई कोतवाल यांचं स्मारक बनवण्यात आले आणि लाखो रुपयांचा खर्च त्यावर करण्यात आला आहे. परंतु एकीकडे जर बघितलं तर त्यांच्याच नावाच्या कमानीचा आज अशा प्रकारची दुरवस्था या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. बदलापूर गावातील हा प्रमुख चौक आहे चौक आहे. या ठिकाणी समोर जर आपण बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा देखील पुतळा या ठिकाणी बसवण्यात येणार आहे. बदलापूर गावात जाण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात या रस्त्याचा वापर करत असतात आणि त्याच बदलापूर गावाच्या प्रवेशद्वारावर जर आपण बघितलं तर हुतात्मा वीरभाई तर हुतात्मा वीरभाई कोतवाल यांचं नाव देण्यात आलं होतं, परंतु मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ती कमान आता तुटून पडलेली आहे. त्यामुळे वीरभाई कोतवाल यांचे यांच्या यांच्या नावाची कमान तुटून पडल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करण्यात येते आणि लवकरात लवकर या कमान आता सुस्थितीत करण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होते. आता नगरपालिका प्रशासन असू द्यात किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी असू द्यात, कधीपर्यंत ही कमान सुस्थितीत करण्या करण्यासाठी यश यशस्वी ठरतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन संकेत वाडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.